विजयाबद्दल.
लोकसभेचे निकाल जाहीर होत आहेत. छत्रपती संभाजीनगरची जागा महायुतीच्या माध्यमातून माननीय संदीपानजी भुमरे यांनी लढवली आणि ती लाखोच्या मतानं आम्ही जिंकतोय, ह्याचा आम्हाला आनंद आहे. मागच्या वेळेस थोडं मतदारांची चूक झाली आणि एम आय एमचा खासदार इथं निवडून आला होता आणि पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही, फक्त टीका करणं ह्याच्याशिवाय दुसरं काम कुठलंही त्यांच्याकडून झालं नाही. आता माननीय भुमरे साहेब खासदार होत आहेत आणि ते झाल्यानंतर मी सुद्धा राज्यसभेमध्ये आहे आणि संभाजीनगर जिल्हा असेल, ग्रामीण असेल, त्यामध्ये आम्ही चांगलं काम करू आणि संभाजीनगरचा विकास करू या प्रसंगी.
राज्यातील मात्र स्थिती जी आहे, राज्यातली स्थिती मात्र समाधानकारक नाही आणि विशेषतः जालन्याचं सीट,
चंद्रपूर जागा असता जालन्याची जागा.
राज्यातली स्थिती समाधानकारक नाही ह्याची आम्हाला कल्पना आहे. तर त्या त्या ज्या जागा भारतीय जनता पार्टीने लढल्या त्याबद्दल संघटनेची बैठक होईल आणि त्यातली कारणं शोधली जातील आणि त्यामध्ये संघटनेमध्ये म्हणा सुधारणा केली जाईल असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
जालन्याची जी जागा होती ती हक्काची जागा होती.
जालन्याची जागासुद्धा अडचणीत आहे असं मला कळलं, पण अजून काउंटिंग चालू आहे. आम्हाला आशा आहे ती सदा आम्ही जागा जिंकू.
महायुतीला जागा कमी आल्या, याचा परिणाम विधान स- परिषदेच्या निवडणुकीवर सुद्धा होईल का?
महायुतीला जागा कमी आल्या म्हणून विधान परिषदेच्या निवडणुकीवर कुठलाही याचा परिणाम होणार नाही, कारण प्रत्येक निवडणुकीचे गणित वेगळे असतात, विधान परिषदेचे गणित वेगळे आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही विधान परिषदेची निवडणुकीला वेळ आहे, त्यामध्ये आम्ही सुधारणा करून महा विधान परिषद आम्ही जिंकू.
Thank you.
Okay.
Thank you sir. Thank you.